नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण विदर्भ स्पेशल झणझणीत तर्रीदार patwadi रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते, घरातील उपलब्ध साहित्यातच तयार होते आणि त्याचबरोबर बऱ्याच जणांच्या जेव्हा या पाटोड्या तयार करतात तेव्हा पिठाच्या गिठोळ्या होतात, गाठी होतात, त्यामुळे मग आपली पाटोडी चांगली तयार होत नाही. त्यासाठी मी एक खास ट्रिक तुमच्याबरोबर शेअर केली आहे, तो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपण पाटोड्या बनवून घेणार आहोत. त्यासाठी बाउलमध्ये 1 कप चना डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ घेतलेलं आहे. 1 कप बेसनासाठी आपल्याला 1 कप पाण्याचा वापर करायचा आहे. त्यातलं अर्ध पाणी आपल्याला या बेसनामध्ये टाकायचं आहे आणि याच्या सगळ्या गिठोळ्या मोडून याची एकसारखी अशी स्लरी तयार करून घ्यायची आहे. या पद्धतीने पाटोडी बनवली तर अजिबात त्यामध्ये गिठोळ्या होत नाही. राहिलेलं पाणी आपण नंतर वापरणार आहोत. आता दुसरी स्टेप म्हणजे एखाद्या ताटाला आहे ना आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली पाटोडी थापल्यानंतर ताटाला चिटकत नाही. आता आपण एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायचं. मोहरी फुटल्यासारखी दिसली की पाव चमचा जिरं आणि चिमूटभर हिंगसुद्धा घालायचं आहे. त्याचबरोबर 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची. अगदी खरपूस होईपर्यंत आपल्याला आलं लसूण यामध्ये परतवून घ्यायचं आहे, त्यामुळे या पाटोड्या खूप खमंग लागतात. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद, 1 चमचा आपल्याला धना जिरा पावडर टाकायची आहे, 1 चमचा लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात किंवा जेव्हा आपण आलं लसणाचं वाटण बनवतो त्यात हिरवी मिरची वापरली ना तरीही चालेल. ह्याला काही सेकंद परतवायचं आणि जी तयार केलेली बेसनाची स्लरी आहे ती आपल्याला टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता बघा, जे अर्धं आपलं पाणी बाकी होतं ना ते आपण या बाउलमध्ये टाकायचं आहे. व्यवस्थित बेसन सगळं काढून घ्यायचं आणि ते आपण यामध्ये ॲड करायचं. आता याला मंद आचेवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. सतत ढवळत त्याचा असा एक गोळा होईपर्यंत परतवायचं आणि मग यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि 4 ते 5 मिनिटासाठी याला आपल्याला वाफवून घ्यायचं आहे मंद आचेवर. एक 4-5 मिनिटानंतर याला छान वाफ बसलेली आहे. आता आपण याच्या पाटोड्या थापून घेणार आहोत. तर ज्या ताटाला आपण तेल लावून घेतलं आहे त्यामध्ये इवन असं स्पॅच्युलाने एकसारख्या या पाटोड्या तयार करायच्या. वरतून आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सुक्या खोबऱ्याचा किस टाकायचा आहे आणि हवं तर तुमच्याकडे खसखस असेल ना तर ती सुद्धा तुम्ही वरतून सजावटीला टाकू शकतात आणि स्पॅच्युलाने अशी दाबून ठेवायची आणि पूर्णपणे गार होऊ द्यायची आणि मग आपल्याला याच्या वड्या कट करायच्या आहे. तोपर्यंत वाटणासाठी लोखंडाच्या कढईमध्ये 1 चमचा तेल आणि 2 मीडियम आकाराचे कांदे असे लांबट कट करून टाकायचे आहे. अगदी ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवर हे कांदे भाजून घ्यायचे आहे. कांद्याचा रंग बदलू द्यायचा आहे चांगला. कांदा छान आपला परतवला गेल्यामुळे या भाजीला खमंगपणा येतो. आता बघा, यामध्ये मी 1 चमचा इतकी खसखस ॲड केलेली आहे. पारंपरिक पद्धतीने खसखस टाकली जाते ह्या भाजीला.
तीसुद्धा थोडीशी भाजली गेली की यामध्ये अर्धा कप किसून घेतलेलं सुकं खोबरं टाकायचं. हे सुद्धा आपल्याला चांगलं ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सगळे पदार्थ छान ब्राऊन रंगावर भाजले गेले. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि मग यामध्ये 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा टाकायचा आहे. याला छान मिक्स करायचं आणि रूम टेम्परेचरवर गार करायचं आहे. आता हे पदार्थ सगळे गार झाले आहे, मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकायचे. आता बघा, यामध्ये मी एक टोमॅटो टाकला आहे. पारंपरिक पद्धतीने जेव्हा ही भाजी बनवली जाते त्यामध्ये टोमॅटो टाकला जात नाही. टोमॅटो टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही चालेल. थोडीशी काड्यांसकट कोथिंबीर टाकायची, आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपल्याला याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर आपलं हे वाटण या ठिकाणी रेडी झालेलं आहे. आता कढईमध्ये आपल्याला 3 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये तयार केलेलं वाटण टाकायचं आणि अगदी तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला परतवायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. काही वेळानंतर मसाला चांगला परतवला गेला. यामध्ये 1 चमचा धना जिरा पावडर, 1 चमचा काळं तिखट, अर्धा चमचा रेग्युलर लाल तिखट आणि अर्धा चमचा मी कश्मीरी लाल तिखट टाकला आहे. याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. अगदी थोडीशी नावाला मी यामध्ये साधारण पाव चमचा इतकी हळद पण टाकली आहे. काळ्या मसाल्याच्या आमटीला शक्यतो हळद जास्त वापरली जात नाही. आता हे मसाले आपल्याला चांगले तेल सुटेपर्यंत परतवायचे आहे. त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाव कप पाणी टाकून ते पाणी ॲड करून झाकण ठेवून आपल्याला हे अगदी तेल सुटेपर्यंत शिजवायचे आहे. या छोट्या छोट्या स्टेप्स आहे, या वापरून जर तुम्ही ही भाजी बनवली ना तर खूप खमंग अशी भाजी तयार होते. हे बघा, असं मध्ये मध्ये झाकण उघडायचं, एखाद दोन वेळेस चांगलं याला परतवून घ्यायचं आहे, पुन्हा झाकण ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकताय मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये साधारण 4 ते 5 कप इतकं मी गरम उकळतं पाणी ॲड केलं आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला तर्री छान येते. भाजीला उकळी येते तोपर्यंत आपण पाटोड्या कट करून घेऊयात. गार झाल्या की मग मी या कट केलेल्या आहे छान अशा ट्रँगल शेपमध्ये. इकडे भाजीला एक उकळी आली की गॅसची फ्लेम पूर्णपणे लो करायची आणि 10 मिनिटासाठी मंद आचेवर ही आमटी चांगली उकळून घ्यायची आहे. भाकरीसोबत भातासोबत गरमागरम खायला ही भाजी खूप छान लागते. शेवटी कोथिंबीर टाकायची. ताटामध्ये बघा असं वाढताना काय करायचं, आधी रस्सा वाढायचा आणि मग वरतून पाटोड्या सर्व करायच्या आहे. तुम्ही सुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.